इस्लाम धर्माच्या पाच तत्वांपैकी हज यात्रा एक तत्व आहे. शारीरिक आणि आर्थिकरित्या सक्षम असणाऱ्या मुसलमानांनी आयुष्यात एकदा तरी हज यात्रा केली पाहिजे असे सांगितले जाते. जीवनात कळत न कळत झालेले पाप धुवून टाकणारा आणि अल्लाच्या नजीक नेणारा एक आध्यात्मिक अनुभव म्हणून हज यात्रेकडे पाहिले जाते. मुस्लिम धर्मियांच्या एकतेचे प्रतीक म्हणूनही याकडे पाहिले जाते. त्या अनुषंगाने सातपूरच्या शिवाजीनगर भागातील मुस्लिम रहिवासी हे हज यात्रेसाठी निघाले असून माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आज मी हज यात्रेसाठी निघालेले माझे बंधू यांना मी पूर्ण त्यांच्या जाण्यासाठी, त्यांच्या प्रवासासाठी त्यांना मी शुभेच्छा देणार आहे. चौवेचाळीस दिवसाची यात्रा आहे. खरं तर हज यात्रेला जाणं म्हणजे एक पुण्याचं काम असतं आणि खर्चिक काम असतं. ही गरीब माणसं आहे, परंतु जन्मामध्ये एकदा तरी हज यात्रेला जाऊन यावा असं त्यांच्या धर्मामध्ये सांगतात. आणि एक भाग्यवान हे तिन्ही जोडपे आहेत, आज ते नगरातून निघालेले आहेत. त्यांना मी एक कुटुंब प्रमुख म्हणून माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतो. nashik शहरातून जवळजवळ साडेतीनशे जोडपे, त्यांनाही शुभेच्छा देतो. या सगळ्यांची यात्रा सुखद हो, चांगली हो, कोणतीही त्यांना अडचण येऊ नये अशा शुभेच्छा देतो. जय हिंद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.